नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Milind Gaikwad, Yash Academy मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. नियमित फेरी क्रमांक 1मध्ये ज्या विद्यार्थ्यांना उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलंच नाही, पसंती क्रमांक 2 ते 10 पैकी एक उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे परंतु प्रवेश घेतलेला नाही, पसंती क्रमांक 2 ते 10 उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे परंतु काही व्हॅलिड रिझनमुळं कास्टमध्ये बदल आहे किंवा मार्क्समध्ये काही बदल आहे या कारणास्तव जर तो रिजेक्ट केला गेला असेल तर अशा सर्व विद्यार्थ्यांनी आजपासून म्हणजे 10 जुलै 2025पासून सकाळी 10 वाजलेपासून आपला ऑनलाईन कन्संट म्हणजे संमती देणं आपणाला बंधनकारक आहे. म्हणजे प्रत्येक फेरीपूर्वी विद्यार्थ्यांना ऑनलाईन कन्संट देणं हे बंधनकारक आहे, अन्यथा त्या पुढच्या फेरीमध्ये तुम्हाला विचारात घेतलं जाणार नाही, कारण तुमची सहमती नाही त्या राऊंडला मी इन्व्हॉल्व होतोय किंवा पार्टिसिपेट होतोय म्हणून, त्यामुळे तुमचा विचार केला जाणार नाही, हे आपण लक्षात घ्या. आणखीन एक महत्त्वाचं आहे की 17 जुलै 2025ला ही मेरिट लिस्ट आपण म्हणूया गुणवत्ता यादी CAP Round 2साठी जाहीर होणारी आहे आणि 18 जुलैपासून तुमचे प्रवेश प्रत्यक्ष प्रवेश घ्यायला सुरुवात होणार आहे. म्हणजे या गोष्टी किंवा या तारखा आपणाला माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजे आज 10 वाजल्यापासून तुम्ही लॉग इनमध्ये जायचं आहे, लॉग इन ID टाका, त्यानंतर पासवर्ड टाका, कॅप्चा जनरेट झालेला आहे तो तिथं भरा आणि कीप मी साइन इन म्हणा, लॉग इन करा आणि तुम्हाला ते पेज ओपन झालेलं दिसेल. डाव्या बाजूला डॅशबोर्डवर प्रत्येक पॉईंट बघा, ॲप्लिकेशन फॉर्म पार्ट 1ला क्लिक करा, त्यामध्ये प्रत्येक जे काही मुद्दे मेन्यू दिसते ते सगळे एकदा तपासून बघा, तुमचं बरोबर आहेत का, दुरुस्त्या करा, फॉर्म लॉक करा. त्यानंतर कॅप ऑप्शन्स पार्ट 2 म्हटलेला आहे त्याला क्लिक करा, तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. तुम्हाला ते स्ट्रीम आणि जे मीडियम वगैरे हे सिलेक्ट करत तुम्हाला जावं लागणार आहे. कॉलेजचा प्रेफरन्सेस तुम्हाला तिथं निवडावे लागणारे आहेत, ते प्रेफरन्सेस देऊन तुम्ही कॉलेज ते प्रेफरन्सेस दिल्यानंतर तुमच्या समाधानकारक झाल्यानंतर मग तो फॉर्म आपण लॉक करायचा आहे. तिथं प्रिंट काढता येत असेल तर ते आपण प्रिंट काढून देखील जवळ ठेवायची आहे. आणि जे काही नवीन विद्यार्थी आज अखेरपर्यंत या प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभागी झालेले नाहीत त्यांच्यासाठी देखील कदाचित आज लॉग इनच्या शेजारी स्टुडंट रजिस्ट्रेशन हा टॅब ओपन होईल, तर त्याच्या माध्यमातून तुम्ही रजिस्ट्रेशन करून ॲप्लिकेशन पार्ट 1 हा भरायचा आहे. म्हणजे हे जे काही नोटिफिकेशन आलेलं आहे त्याच्या अनुषंगाने तुमच्यापर्यंत माहिती पोचवत आहे. ती खूप गरजेचे आहे. यामध्ये काही अडचणी आल्या असतील तर मी सांगितलेलं आहे की 9822717576 या मोबाईलवर तुम्ही मला थेट बोलू शकता. तुमच्या थेट ज्या काही शंका असतील त्यांचं निरसन करण्याचा प्रयत्न माझ्याकडून निश्चित केला जाईल. धन्यवाद.